कुंभ राशीवाल्या जरा कान उघडे करून ऐका. 11, 12, 13 आणि सप्टेंबर 15 हे फक्त तारखा नाहीत, हे आहेत ते दिवस जे तुमच्या हातात अचानक पैसा, संपत्ती आणि यश घेऊन येणार आहेत. आणि हे चार ठिकाणांहून पैसा येणार आहे, ज्याची कल्पनाही तुम्ही केली नसेल. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत कुंभ राशीच्या भविष्याविषयी. ह्या 4 दिवसात तुमचे आयुष्यच बदलून जाणार आहे, कारण हा काळ आहे ग्रहांची विशेष युती होण्याचा. शनी, गुरु आणि चंद्र यांच्या अनोख्या संयोगामुळे पैसा मिळणार आहे. हे योग रोज होत नाहीत, शतकातून एकदा होत असतात. म्हणून ह्या 4 तारखा कुंभ राशीसाठी सुवर्णसंधी घेऊन येत आहेत. जर तुम्ही थोडं सावधपणे आणि थोडं बुद्धीने वागलात तर तुमच्या घरात पैशाचा ओघ सुरू होईल. आणि हे 4 ठिकाणांहून चला तर जाणून घेऊया एक एक करून. पहिला धनलाभ होणार आहे जुने थांबलेले पैसे मिळण्यातून. ज्या व्यक्तीकडे तुमचे पैसे अडकले होते, कदाचित जुनी कर्जे, कागदपत्रे किंवा व्यवहार, अचानक तो पैसा परत तुमच्याकडे येईल. शनी महाराज तुमच्यासाठी मार्ग मोकळा करतील. एखादी जुनी कोर्ट केस सुद्धा तुमच्या बाजूने फिरू शकते. या काळात अडकलेले पैसे परत मिळणे हा मोठा योग आहे. 11 सप्टेंबरला याची सुरुवात होईल आणि तुमच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणारी बातमी मिळेल. दुसरा धनलाभ होणार आहे नोकरी आणि व्यवसायातून. जे लोक नोकरीत आहेत त्यांना पदोन्नती किंवा इन्क्रीमेंट मिळेल. बॉसकडून कौतुक होईल, सहकार्यांमध्ये तुमची ओळख वेगळी होईल. अचानक आलेली संधी तुमच्या हातात पैसा ठेवेल. व्यापाऱ्यांसाठी तर हे दिवस सोनेरी आहेत. नवीन कॉन्ट्रॅक्ट, नवीन ग्राहक किंवा नवीन डील तुमच्या हातात येईल. सप्टेंबर 12 हा दिवस विशेष शुभ असून व्यवसायात नफा दुप्पट होईल. तिसरा धनलाभ होणार आहे नवीन गुंतवणुकीतून. घर, जमीन, जुमला किंवा वाहन खरेदी करणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. केलेली गुंतवणूक भविष्यात प्रचंड नफा देणार आहे. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असाल तर तुमच्या निवडलेल्या शेअर्समध्ये मोठा उछाल येईल. सोनं, चांदी खरेदी करणाऱ्यांसाठीही फायदेशीर काळ आहे. 13 सप्टेंबरचा दिवस या दृष्टीने सुवर्णसंधी आहे. गुंतवणूक केली तर भविष्य सुरक्षित होईल आणि अचानक मिळालेला नफा चकित करेल. चौथा आणि सर्वात रहस्यमय धनलाभ होणार आहे भाग्याच्या जोरावर, ज्याला आपण नशिबाचा खेळ म्हणतो. एखादं लॉटरी तिकीट, एखादी अचानक मिळालेली संधी, कुणाकडून मिळालेली भेट किंवा कोणतंही अनपेक्षित उत्पन्न, हे सर्व तुमच्याकडे आकर्षित होईल. तुमच्या राशीत चंद्राची शुभ दृष्टी असल्यामुळे हे घडणार आहे. सप्टेंबर 15 हा दिवस तुमच्यासाठी नशीबवान ठरेल. पण मित्रांनो, फक्त पैसा मिळतोय म्हणून नशिबावर विसंबून बसू नका. योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. खर्चावर नियंत्रण ठेवा, लोभ टाळा. कारण जितका संयम ठेवाल तितकं फळ गोड लागेल. हा काळ फक्त 4 दिवसांचा असला तरी त्याचा परिणाम पुढच्या अनेक महिन्यांवर होईल.
प्रत्येक दिवसाचा उपयोग करा. ह्या दिवसात सुरू केलेले काम यशस्वी होणार आहे. तुमच्या नावाला आणि पैशाला प्रतिष्ठा मिळणार आहे. कुंभ राशीचे लोक हे नेहमीच वेगळे असतात. त्यांचे विचार वेगळे, त्यांची ओळख वेगळी. ते जिथे जातात तिथे चमकून दिसतात. म्हणूनच या 4 दिवसांनी त्यांचं आयुष्य बदलणं स्वाभाविक आहे. पैसा, यश, प्रतिष्ठा सगळं त्यांच्या हातात येणार आहे. पण त्यासोबत जबाबदारीही येणार आहे. कारण पैसा योग्य ठिकाणी वापरलात तर आशीर्वाद बनेल, पण चुकीच्या ठिकाणी वापरलात तर शाप बनेल. म्हणून विचारपूर्वक प्रत्येक निर्णय घ्या. हीच खरी कुंभ राशीची ताकद आहे. 11 सप्टेंबरला जुने पैसे मिळतील. 12 सप्टेंबरला नोकरी व व्यवसायात यश येईल. 13 सप्टेंबरला गुंतवणुकीत नफा मिळेल. 15 सप्टेंबरला नशिबाचा खेळ होईल. 4 दिवस, 4 ठिकाणं आणि 4 मार्गांनी पैसा तुमच्याकडे येणार आहे. ही संधी पुन्हा कधी मिळेल सांगता येत नाही. म्हणून सज्ज राहा, संयम ठेवा आणि देवाच्या कृपेवर विश्वास ठेवा. अनेकदा आपण विचार करतो, आपलं नशीब कधी बदलणार? पण या वेळेला नशीब बदलण्यासाठी स्वतः पुढे आलं आहे. तुम्हाला फक्त ते स्वीकारायचं आहे. मेहनतीने त्याचा उपयोग करायचा आहे आणि कृतज्ञ राहायचं आहे, कारण कृतज्ञतेतूनच अधिक मिळतं. जितका नम्र राहाल तितकं सुख मिळेल. जितकं दान कराल तितकी लक्ष्मी स्थिर राहील. जितकं प्रेम वाटाल तितका आनंद वाढेल. या दिवसात प्रत्येक संधीचा लाभ घ्या. नवा प्रकल्प सुरू करा, नव्या कल्पनांना आकार द्या. गुरुग्रह तुमच्या पाठीशी आहेत. तुमची बुद्धी तल्लख होईल, नवी दिशा मिळेल. जिथे अंधार वाटतोय तिथे प्रकाश मिळेल. ह्या दिवसांनी तुमचं भविष्य उज्ज्वल करणार आहे आणि तुमच्या नावाला समाजात वेगळं स्थान मिळवून देणार आहे. या दिवसांत केलेलं काम वर्षभर फळ देईल. म्हणून घाबरू नका, संधी पकडा. आत्मविश्वास ठेवा, देवावर श्रद्धा ठेवा आणि मेहनत करत राहा. कारण मेहनतीशिवाय नशीबही काम करत नाही. पण नशीब मेहनतीसोबत जोडले गेले की चमत्कार होतो. आणि हा चमत्कार कुंभ राशीच्या आयुष्यात घडणार आहे. 11, 12, 13 आणि 15 सप्टेंबर हे दिवस इतिहास घडवतील आणि तुम्हाला स्वतःवर अभिमान वाटेल. तुम्ही म्हणाल, हे खरंच 100% सत्य भविष्यवाणी होती. मित्रांनो, तुमचं आयुष्य बदलायला आहे 4 दिवस पुरेसे आहेत. या काळात विश्वास, संयम आणि सकारात्मकता ठेवा. घरात शांतता ठेवा. देवाच्या नावाने सुरुवात करा आणि दिवसाच्या शेवटी कृतज्ञता व्यक्त करा. लक्ष्मी तुमच्या घरी स्थिरावेल. शनी महाराज तुमचा मार्ग स्वच्छ करतील. गुरु तुमचं ज्ञान वाढवतील आणि चंद्र तुमच्या आयुष्यात शांती आणेल. म्हणून कुंभ राशीवाल्या, तयार व्हा, कारण मोठा धनलाभ तुमच्या दारात येतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.